नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करताना आज सात मे दोन हजार तेवीस नीट यू जी सॉरी दोन हजार चोवीस नीट यू जी दोन हजार चोवीसच्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी किंवा काउन्सिलिंग प्रोसेससाठी सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक असतो तो म्हणजे एक्सपेक्टेड कट ऑफ. आज आपण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण एकतीस, बत्तीस आणि तेहतीस जवळपास thirty one government medical colleges आहेत आणि या सर्व कॉलेजेसमध्ये मिळून जो शेवटच्या विद्यार्थ्याला किती मार्क्सला मिळालेलं होतं या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. जवळपास बा महाराष्ट्रामध्ये सगळे एकतीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. त्याचबरोबर त्यामधलं एक M G I M S म्हणजे Mahatma Gandhi Institute of Medical Sciences Wardha सेवाग्रामचं जे आहे त्या ठिकाणी मात्र ऑल इंडिया कोट्यामध्ये पन्नास टक्के सीट्स म्हणजे पन्नास सीट्स भरले जातात आणि महाराष्ट्र राज्यामधील पन्नास टक्के सीट्स भरले जात असतात. बाकीच्या तीस सगळे कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज परभणीपर्यंत आणि Seth G S government medical college K E M hospital मुंबईपासून टोटल तीस मेडिकल कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना हायेस्ट स्कोअरमध्ये ॲडमिशन मिळत असतं. बऱ्याच वेळा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज प्रेफर करत असताना त्या ठिकाणी असणारा पेशंट फ्लो, त्याची स्थापना खूप जुन्या पद्धतीने झालेली असते. त्याचबरोबर हे या ठिकाणी खूप कॅटेगरी वाईज खूप कमी फीज असते, त्यामुळे प्रेफरेबली आपल्याला गव्हर्नमेंट मेडिकलमध्ये किंवा एम बी बी एसला ॲडमिशन मिळावं अशी सर्वांची इच्छा असते. त्यामुळं आता आपण दोन हजार तेवीसच्या कट ऑफच्या आधारित दोन हजार चोवीसमध्ये कट ऑफ एक्सपेक्टेड किती राहू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. तर बऱ्याच वेळा factors affecting on cut off, cut ऑफवरती आपल्याला फॅक्टर्स कोणते कोणते अफेक्ट करतात त्यामधला पहिला टॉपिक आहे म्हणजे त्यावरची विद्यार्थी जे महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा भारत देशामध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, ही संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दरम्यान सात ते दहा टक्के जास्त आहे. त्याचबरोबर यावर्षी दुसरा फॅक्टर जो अफेक्ट करणारा असतो तो म्हणजे जवळपास गव्हर्नमेंट कॉलेजेसची येणाऱ्याची संख्या. महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची संख्या यावर्षी जवळपास दहापेक्षा जास्त, दहापेक्षा नाही दहा कॉलेजेस जवळपास जे काही सिटी लेवल म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला एक कॉलेज अशा प्रकारचं सरकारनं जे घोषणा केली त्याच्यामधले सर्व कॉलेजेसची काही पूर्वतयारी झालेली आहे. त्यामुळं दहा कॉलेजेससाठीचे प्रस्ताव हे आपल्याला एन एम सीकडे गेलेले आहेत. त्यामुळे एक हजार सीट्स यावर्षी वाढून येतील असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. परंतु त्यामधले सात किंवा सहा सात आठ जरी समजा वाढून आले तरी तो त्याचा परिणाम आपल्याला कट ऑफवरती राहणार आहे. परंतु यावर्षीचा पेपरच्या डिफिकल्टी लेवल हा तिसरा अफेक्टिंग काम करणारा जो टॉपिक आहे तो यावर्षी थोडासा पेपर इझी लेवलला राहिलेला. फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी याच्यामध्ये बायोलॉजीचा पेपर हा थोडासा इझीकडे होता, केमिस्ट्री थोडासा मॉडरेट लेवलचा पेशंट होता आणि जवळपास फिजिक्ससुद्धा मॉडरेट लेवलचाच होता. त्यामुळे जो कट ऑफ दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये आहे त्याच लेवलमध्ये यावर्षी राहायला पाहिजे. वास्तविक पाहता जे वाढणारे सीट आहेत, जे यावर्षी येऊन नवीन येणारे वाढणारे सीट्स आणि विद्यार्थ्यांची संख्या हे मॅच केले आपण तर यावर्षीचा पेपर हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडासा सोपा आहे असं किंवा सेमच आहे असं म्हणता येऊ शकतं. त्याही पलीकडे जाऊन आपल्याला आणखी एक महत्त्वाचा टॉपिक आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेससाठीची जे काही नवीन येणारी संख्या थोडीशी जास्त आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांची संख्या जरी जास्त बसलेली असली तरी दर वर्षानुसार आपल्याला नीटमध्ये काय येऊ शकतो याचा अंदाज एक एक पेपर येत असल्यामुळे दोन हजार चौदा पंधरा सोळापासून ते आजपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक अवेअरनेस किंवा त्याच्यामध्ये कोणत्या टाईपचे क्वेश्चन्स येऊ शकतात या संदर्भातला अनुभव आल्यामुळे कदाचित विद्यार्थ्यांचा स्कोअर वरचेवर वाढतच चाललेला आहे. ज्यावेळेस दोन हजार चौदापासून आज दोन हजार चोवीसपर्यंत ह्या दहा दहा किंवा नऊ दहा आठ नऊ दहा वर्षामध्ये प्रत्येक वर्षी कट ऑफ हा वाढत गेलेला आहे. गेल्या वर्षी विक्रमी कट ऑफ वाढत गेला होता, तो म्हणजे पाचशे एक्क्याऐंशी हे सर्वात शेवटच्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडला ॲडमिशन ओपन कॅटेगरीला मिळालेलं होतं. याच्यापेक्षा कट ऑफ कसा राहील ते पण आपण पाहूया. लास्ट इयर ॲडमिटेड कॅन्डिडेट जो होता गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, कोणत्याही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये ओपन कॅटेगरीचा जो सर्वात शेवटच्या म्हणजे राऊंड स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी पाचशे त्र्याऐंशी एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज आपल्याला मिळालेलं होतं. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे ई डब्ल्यू एस. या ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी विद्यार्थ्याला जवळपास पाचशे त्र्याऐंशी एवढेच मार्क्स असणाऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र पा पाचशे त्र्याऐंशी एवढेच मार्क राहिलेले आहेत, परंतु बत्तीसशे सत्तेचाळीस एवढा एस एम एल होता. तीन हजार दोनशे सत्तेचाळीस एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं आणि बत्तीसशे पस्तीस ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला शेवटचं सीट आपल्याला मिळताना पाहिलेलं आहे. त्यानंतर त्या पुढचा मुद्दा जर पाहायला गेलं तर तुमची पुढची कॅटेगरी ओबीसी किंवा ज्याला आपण एस बी सी म्हणतो या कॅटेगरीसाठी स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला पाचशे एकोणऐंशी किंवा चौतीसशे चौऱ्याहत्तर एवढा एस एम एल राहणार आहे. एस एम एल लक्षात घ्या की राज्यातला हा तुमचा नंबर आहे, तोच नंबर आपल्याला यावर्षीसुद्धा दरम्यान तोच राहील किंवा यावर्षी सीट जर दहा वाढून आले तर कदाचित याच्या खाली जवळपास पाचशेपर्यंत एस एम एल खाली येऊ शकतो. एकंदरीत ते जे पाचशे एकोणऐंशी एवढ्या मार्क्सला मिळालेलं होतं. त्यानंतर व्हीजे कॅटेगरीचा अभ्यास करायला गेलं तर पाचशे अठ्ठावीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये मिळालेलं आहे. पाच चारशे नव्याण्णव एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला एन टी बी कॅटेगरीमध्ये गेल्या वर्षी मिळालेलं होतं. एन टी सीमध्ये पाचशे त्रेसष्ट आणि पाचशे ऐंशी एन टी डी पाचशे ऐंशी एवढ्या मार्क्सला एन टी डीमध्ये शेवटचं कॉलेज मिळालेलं होतं. त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी मात्र ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर पाहायला गेलं तर एस सी कॅटेगरीसाठीचा जो कट ऑफ आहे तो चारशे पंच्याहत्तर होता गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसचा आणि एस टी कॅटेगरीचा मात्र ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तीनशे एक्केचाळीस एवढा मार्क्सला मिळालेला होता. तर कट ऑफचा प्रायव्हेट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये एम बी बी एसचा कट ऑफ जो आहे तो याच तुलनेमध्ये दोन ते तीन मार्काने यावर्षी अप्पर किंवा लोअर साईडनं राहील. जवळपास पाचशे त्र्याऐंशी म्हटलं तर पाचशे पंच्याऐंशीपासून पाचशे ऐंशीपर्यंत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ हा महाराष्ट्र राज्यामध्ये ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी या कॅटेगरीसाठी राहील. त्यानंतर एन टी डीसाठी सुद्धा जवळपास पाचशे अठ्ठ्याहत्तर एवढा कट ऑफ राहील. त्याचबरोबर एन टी वन या कॅटेगरीसाठी मात्र जवळपास पाचशे पं चारशे पंच्याण्णवपासून चार पाचशे पाचपर्यंत cut off N T one कॅटेगरीचा राहील. त्यानंतर एन टी टू या कॅटेगरीसाठीचा जर गेल्या वर्षीचा आढावा घेतला तर त्या तुलनेमध्ये पाहायला गेलं तर एन टी टूमध्ये गेल्या वर्षी पाचशे त्रेसष्टला बंद झालेलं होतं, वीस मार्कांना कट ऑफ खाली आलेला होता. तोच यावर्षी मात्र पाचशे त्रेसष्टच्या दरम्यान पाचशे पंच पासष्ट ते सत्तर एवढा मार्क्सच्या विद्यार्थ्यांना सुद्धा गव्हर्नमेंटचं medical college N T N T two या कॅटेगरीला मिळेल. एन टी सी कॅटेगरीला पाचशे ऐंशी आहे, तो पाचशे पंच्याऐंशीपर्यंत जाऊ शकतो. एस सी कॅटेगरीचा कट ऑफ मात्र बऱ्यापैकी जो cut off online stray vacancy round पाचशे पंच्याहत्तर होता तो पाचशे शहात्तर किंवा सत्याहत्तर सॉरी चारशे शहात्तर किंवा चारशे सत्याहत्तर एवढा कट ऑफ यावर्षी दोन ते तीन मार्काचा डिफरन्स राहील. एस टी कॅटेगरीसाठी चार तीनशे एक्केचाळीस एवढा जो कट ऑफ होता तो मात्र यावर्षी दरम्यान तीनशे अडोतीसपासून तीनशे चव्वेचाळीसपर्यंतचा कट ऑफ राहू शकतो. बऱ्याच वेळा या अनुषंगानं पुढचा ऑर्फन एक कॅटेगरी आहे, ई पी डब्ल्यू डी category, या सर्व कॅटेगरीसाठी मात्र जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ॲडमिशन मिळताना आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर डिफेन्स वन या कॅटेगरीसाठीच्या विद्यार्थ्यांना पाचशे एकोणतीस एवढा मार्क्सला लास्ट इयरमध्ये वुमनला मिळालेलं होतं. तेच डिफेन्स टूमध्ये पाचशे पाच आणि डिफेन्स थ्रीमध्ये पाचशे अडोतीस आणि महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर डिस्प्युटेड एरियावरती पाचशे आठ मार्काला सुद्धा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट झालेला होता. डिस्प्युटेड एरियाचा जो आहे म्हणजे दरम्यान के कर्नाटका एम के बी आहे तो पाचशे किंवा चारशे नव्वदपर्यंत किंवा वरती पाचशे वीसपर्यंत जाऊ शकतो. आणि त्यानंतरचा जो आहे तो म्हणजे डिफेन्स थ्री हा पाचशे तीस ते चाळीस एवढा कट ऑफ गव्हर्नमेंट मेडिकलचा राहू शकतो. डिफेन्स टूचा मात्र पाचशेपासून पाचशे दहापर्यंत राहील आणि डिफेन्स वन या कॅटेगरीसाठीचा कट ऑफ जो आहे तो पाचशे पंचवीसपासून ते पाचशे पस्तीसपर्यंत राहू शकतो. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील जो काही गव्हर्नमेंट एम बी बी एसचा जो कट ऑफ आहे तो Category wise last admitted candidate in Maharashtra हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी आणण्याचा आपण प्रयत्न केलेला होता. हा कट ऑफ दरम्यान गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये पाच मार्कांनी पुढे किंवा दोन तीन मार्कांनी खाली पाठीमागे येईल असं मला वाटत नाही, पण तरीसुद्धा आत्ता येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या फ्लोच्या अंदाजानुसार असं वाटतं की हायर मार्क्स करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या थोडीशी जास्त आहे. त्यामुळे एकंदरीत आपल्या सर्वांना या निमित्ताने एक मी सूचित करू इच्छितो की थोडासा कट ऑफ एक दोन तीन मार्काने किंवा पाच मार्कांचा सुद्धा हायर साईडने राहील असं वाटतंय. याच्यानंतर वेगवेगळे काही अपडेट्सनुसार येतील त्यानुसार मी तुम्हाला आणखी कट ऑफवरती तुम्हाला डिस्कशन करणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो काउन्सिलिंगचा प्रोसेसमधला जो काही प्र मार्ग आहे त्या प्रत्येक मार्गावरती आपण तुम्हाला मदत करण्यासाठी आलो आहे. आपण सर्वांना डॉक्युमेंट्स गोळा करायचे आहेत, कोणते कोणते डॉक्युमेंट्स गोळा करायचे आहेत या संदर्भातला व्हिडिओ डिटेल्स पुढे आपल्याला मांडणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या सर्व सुट्टी एन्जॉय करण्यासाठी तुम्ही वापर करा. परीक्षा देऊन आता दोन वर्ष खूप छानपैकी अभ्यास केला आहे आणि या अभ्यास केल्यानंतर तुम्ही रिलॅक्स व्हा आणि फिरायला जा, अगदी ट्रिप काढा आणि आयुष्याचा एन्जॉय करा. इथून पुढे तुम्हाला जर चांगले मार्क्स येत असतील तर शंभर टक्के तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीनं सुकर बनेलच, याबद्दल माझ्याकडे शंका नाही. आणि ज्यांना थोडे कमी मार्क्स होत आहे अशा विद्यार्थ्यांना रिपीट करायचं काही हरकत नाही. त्याच्यासाठीचा रिपीट कुणी करावी आणि कधी करावी या संदर्भाचा व्हिडिओ लवकरच आपण पोस्ट करत आहे. तोपर्यंत आपल्या स आपल्या सर्वांची आपण रजा घेऊ आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.